त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्राव्या तोकला आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ओळखलात का मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेली नसते, पण माझ्या विचारांचं तुम्ही गोठून गोठून क्रीम केले. चक्क माझी देवी बनून मला फोटोमध्ये प्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करतो. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता, त्याचे राग मी तुमच्या समोरच बोलते. होय, मी सावित्री तु- होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दाटा गोताच काढवावा, कुऱ्हाडीचा दाटा गोताच काढवावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. ज्या माझ्या वारसा सांगता, ज्या माझ्या वारसा सांगता त्याचा बेईमान झाला. ज जसे होईल मला काय माहीत, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्या शाप दगडाबरोबर शानही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचं तर रात्रंदिवस घासले होते. तुमच्या शब्दात सांगायचं तर रात्रंदिवस घासले होते. कसले ग आज मी कसले गाव जते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजचा बाजार संन्यासासारखा हा बैल बाजार ताश नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणून तुमचे बैराग आणि हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय मावलांनी माय मावलांनी लेकीबाळींनो तुम्ही शिकला सवरलात, पण पण नको तेवढा शहाणा झालात. विकृत स्त्री मुक्तीचा विकृत स्त्री मुक्तीचा प्रत्येक जणी कहाण झालात कहाणी झाला. माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबत आहात. आज मी आज मी या सगळ्या संतापापुढेच आज मी आज मी बि- बिडबार बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.